मराठवाड्यातील टंचाई स्थिती दूर करण्यासाठी प्रशासनाने स्वयंसेवा संस्था, सामाजिक संस्था यांचा सक्रिय सहभाग घ्यावा, असे प्रतिपादन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केले. राज्य शासनाने जाहीर केलेल्या टंचाई स्थितीत सवलत व उपाययोजना प्रभावीपणे अंमलबजावणी करा, असे निर्देशही यांनी यंत्रणेला दिले आहे.
आज मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांमधले जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांच्यासोबत मराठवाड्यामध्ये दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थिती दोन्ही असणारे जे तालुके आहेत त्याच्यावरती मी ऑलरेडी एकदा बैठक घेतलेली होती आणि आज बैठकीमध्ये जे मुद्दे आलेले आहेत त्याच्यामध्ये एक तर दुष्काळी परिस्थितीच्यामध्ये पाणी टंचाई आणि जालन्यामध्ये संभाजीनगरमध्ये टँकर्सची संख्या काही प्रमाणात जशी वाढवायला लागेल तसंच स्रोत जलस्रोत जे आहेत ते त्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून काही दूरपल्ल्याचे सुद्धा कार्यक्रम घेणे गरजेचं आहे. अशा प्रकारची काही संस्थांचे दुष्काळ निवारण संस्थेचे रमेश भिसे तसंच श्री तायडे असे काही प्रतिनिधी उपस्थित होते, त्यांनी मांडलं. त्या तिसऱ्या घटकातल्या ज्या संस्था आहेत मराठवाडाभर आठही जिल्ह्यांमध्ये त्यातल्या आणि त्यातल्या नागरिकांना सामावून घेण्याच्या दृष्टिकोनातून मी विभागीय आयुक्तांना आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सुचवलं होतं की एक उपजिल्हाधिकारी स्तरावरचे अधिकारी नियुक्त खास करण्यात यावेत की ज्यांच्याशी या संस्था संघटना दर आठवड्यामध्ये संपर्क साधू शकतील. आणि मी विभागीय आयुक्तांची आ अतिशय आभारी आहे की सतरा तारखेपर्यंत प्रत्येक मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये कोण अधिकारी तिथे जिल्हाधिकाऱ्यांना रिपोर्ट करणारे उपजिल्हाधिकारी स्तरावरचे अधोरेखित केले जातील किंवा इंडिकेट केले जातील की हे या जिल्ह्यामध्ये या संस्था संघटनांशी नियमितपणे संवाद ठेवतील, तर ते सतरा तारखेपर्यंत त्यांच्याकडे नावं ते ठरवणार आहेत आणि अठरा तारखेला ते उपलब्ध होतील. आणि तसंच पुढच्या आठवड्यामध्ये रोजगार हमी योजनेतली जी कामं काढली जातात तर त्या कामांच्यामध्ये अधिक ती लोकाभिमुख कामं व्हावीत किंवा फक्त एक छोटी छोटी घरगुती कामं शेतकऱ्यांची करण्याबरोबर ज्याच्यात मजुरांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतो अशी मोठी कामं सुद्धा करणं कशा पद्धतीने नियोजन करता येईल याच्याबद्दल सुद्धा एक स्वयंसेवी संस्थांची बैठक अठरा तारखेला विभागीय आयुक्त स्तरावरती घेतली जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये ई जी एसचे जे उपायुक्त आहेत ते ती बैठक संस्था संघटनांच्या सोबत घेणार आहेत. याखेरीज जे मुद्दे दिसले, आठ मुद्द्यांवरती राज्य सरकारने जी आर काढलेला होता आणि त्याच्यामध्ये सारा माफी, शिक्षण शुल्कामध्ये सूट, वीज बिलामध्ये माफी, त्याच्यानंतर कर्ज वसुली जी आहे तिला मुदतवाढ देणं किंवा ती थांबवणं, पिण्याच्या पाण्याच्या योजना असे सगळे विविध मुद्दे होते. याखेरीज ग्रामीण विकास आणि रोहयो पाणी टंचाईच्या बरोबरीने काही जिल्ह्यांच्यामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. उदाहरणार्थ नांदेड आणि हिंगोली, त्यामुळे तिथे पाणी टंचाई राहणार नाही त्या दोन जिल्ह्यामध्ये असं तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. जालना, संभाजीनगर या ठिकाणी एकदम तीव्र पाणी टंचाई आहे. लातूरमध्ये तीच परिस्थिती आहे. आणि याखेरीज एक मुद्दा बीडमधला आला की ऊसतोड कामगार आता मार्चच्या शेवटी जवळजवळ दहा लाख ऊसतोड मजूर बीडमध्ये परत येतात, तर अशा वेळेला त्यांना परत आल्यावरती मजुरी जर का रोजगार हमी योजनेची कामं शेल्फवर जी तयार आहेत ती प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झाली तर असा एक ऊसतोड मजुरांसाठीचा आराखडा ते परत जेव्हा येतात त्यावेळेला दुष्काळी परिस्थितीवरती करावा असं देखील त्यांना सुचवल्यावरती बीडच्या प्रशासनाने सांगितले की आमची त्याची तयारी आहे आणि त्यानुसार आम्ही ते काम करू शकतो, त्यामध्ये कुठलीही अडचण नाही आहे. आणि म्हणून आजच्या या बैठकीमध्ये हे जे सगळे मुद्दे आलेले आहेत तर त्या मुद्द्यांच्या आधाराने या दुष्काळी परिस्थितीचे प्रश्नांची अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने सामाजिक संस्थांना तर सामावून घेण्याचा माझा प्रयत्न चाललेला आहे.